श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या पितृपक्ष सुरू आहे. पितृपक्षाची सांगता ही 2 ऑक्टोबर रोजी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सर्वत्र होणार आहे. त्यानंतर येतो तो नवरात्रीचा पवित्र सण. नवरात्री यंदा 3 ऑक्टोबर 2024 पासून साजरी होणार आहे. नवरात्रीमध्ये देवीच्या 9 रूपांची विधिवत पूजा केली जाते. देवीकडून आपल्या सर्व कुटुंबियांच्या कल्याणासाठी कामना अर्थात प्रार्थना केली जाते. नवरात्रीमध्ये देवीसाठी घटस्थापना केली जाते, अखंड दिवा प्रज्वलित केला जातो, देवीची आराधना उपासना केली जाते. पण यासोबतच घरामध्ये काही नियम देखील पाळले जातात. अशाच काही नियमांविषयीची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या नियमांचं पालन तुम्ही केलं तरच तुम्हाला व्रताची फलश्रुती मिळेल. तर असे कोणते नियम आहेत आणि कोणत्या अशा चुका आहेत ज्या आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत. याशिवाय या सेवेदरम्यान म्हणजेच नवरात्रीमध्ये जर तुमचा मासिक धर्म आला, अचानकपणे तुम्हाला सुतक पडलं, तर अशा वेळेस तुम्ही देवीची सेवा कशा प्रकारे करावी याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, यंदा 3 ऑक्टोबर पासून सुरू होणाऱ्या नवरात्री सणाच्या आधीच आपल्याला सगळ्यात महत्त्वाच्या नियमाचं पालन घरामध्ये करायचं आहे, ते म्हणजे घराची स्वच्छता. तसं तर पितृपक्षामध्ये श्राद्ध तिथीनंतरच घराच्या साफसफाईला सुरुवात होते आणि तसंही नवरात्री आणि दिवाळीमध्ये फारसं अंतर राहिलेलं नाही. त्यामुळे तुम्हाला घटस्थापनेच्या आधीच म्हणजेच नवरात्री आधी घरामध्ये स्वच्छता करून घ्यायची आहे. देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. त्यामुळे घराची साफसफाई करत असताना काही गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं नाही. काही गोष्टी अशा असतात ज्यामधून नकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते, त्या देखील तुम्हाला ताबडतोब घराबाहेर काढायच्या आहेत. तर त्या वस्तूंविषयीची संपूर्ण माहिती मी एका सेपरेट व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, तुम्ही ती बघू शकता. त्यानंतर नवरात्रीच्या दिवशी आपण घटस्थापना करतो, घरामध्ये अखंड दिवा प्रज्वलित करतो. आता बऱ्याच जणांकडे असं असतं की एकाच घरामध्ये घट बसवले जातात. जर तुमच्या घरामध्ये देवीचा टाक असेल तर तुम्ही घटस्थापना करू शकता. पण जर तुम्ही एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये आहात पण नोकरी निमित्ताने तुम्ही बाहेरगावी राहत असाल, अशा वेळेस तुम्हाला घटस्थापना करायची गरज नाही. तुमच्या सासरी घटस्थापना होत असेल तर ते तुमचंच कुटुंब आहे, त्यामुळे तुम्ही वेगळे झाल्याशिवाय किंवा तुमच्या घरामध्ये देवीचा टाक किंवा मूर्ती असल्याशिवाय तुम्ही घटस्थापना करायची नाही. जर तुमच्या घरामध्ये देवीचा टाक असेल आणि तुमची तशी इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच घटस्थापना करू शकता. पण एका घरामध्ये एका कुळामध्ये जर घटस्थापना केलेली असेल तर नोकरीनिमित्ताने बाहेरगावी राहणाऱ्यांनी अखंड दिवा प्रज्वलित करून देवीची सेवा उपासना करायची आहे.
कारण या 9 दिवसांमध्ये देवी ही सूक्ष्म स्वरूपामध्ये तुम्ही जिथे राहताय तिथे वावरत असते आणि ज्या घरामध्ये देवीची सेवा उपासना केली जाते त्या घरावरती, त्या कुटुंबावरती देवीचा अखंड आशीर्वाद राहतो. त्या कुटुंबाभोवती देवीचं संरक्षण कवच तयार होतं. म्हणूनच तुम्ही जिथे कुठे राहताय तिथे तुम्हाला अखंड दिवा आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. आणि जर तुम्ही घटस्थापना करून देवीची सेवा करणार असाल, यंदा तुमची तशी इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच घटस्थापना करू शकता. ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना झालेली आहे किंवा झालेली नाही त्या दोन्हीही घरामध्ये देवीच्या नावे एक अखंड दिवा प्रज्वलित असावा. हा दिवा कशा प्रकारे प्रज्वलित करायचा आहे, या दिव्याच्या वातीची दिशा कोणती असावी, ही संपूर्ण माहिती मी एका सेपरेट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये अनेक जण उपवास करतात. आता उपवास करणं प्रत्येकाला झेपेलच असं नाही, त्यामुळे नवरात्रीचा पहिला दिवस आणि शेवटचा म्हणजे अष्टमीचा दिवस असे 2 दिवस तुम्ही उपवास केले तरीही चालतील. ज्यांना शक्य आहे त्यांनी नवरात्रीचे 9 दिवस उपवास करावा. उपवास करत असताना आपल्या शरीराला झेपेल असे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. अगदीच तिखट तळलेले पदार्थ खाऊनही उपवास केला तर तुम्ही त्या व्रताची पूर्ण फलश्रुती मिळवू शकणार नाही. कारण नवरात्रीमध्ये उपवास करण्याला महत्त्व आहे आणि उपवास असा करावा की ज्यामुळे तुमचं तुमच्या मनावरती, क्रोधावरती नियंत्रण राहील. आणि काही पदार्थ खाल्ल्यामुळे तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो, मानसिक त्रास, त्यामुळे तुमची चिडचिड होऊ शकते आणि अशी चिडचिड किंवा राग घरामध्ये व्यक्त करून तुम्ही केलेल्या सेवेचं किंवा व्रताचं तुम्हाला फळ मिळणार नाही. त्यामुळे काही गोष्टींचं पालन तुम्हाला करायचं आहे. उपवासामध्ये तुम्ही फलाहार करू शकता, लिंबू सरबत किंवा साबुदाण्याची खिचडी खाऊ शकता, भगर खाऊ शकता, भेंडीची भाजी किंवा डांगरची भाजी देखील चालते उपवासाला. तर हे काही पदार्थ तुम्ही उपवासामध्ये समाविष्ट करू शकता. सात्विक उपवासाचे पदार्थच तुम्हाला घ्यायचे आहेत. यासोबतच तुम्ही जर उपवास करणार नसाल तर तुम्हाला या 9 दिवसांमध्ये कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. घरामध्ये कोणत्याही व्यक्तीने बाहेर जाऊन किंवा घरामध्ये मांसाहार करायचा नाही. घरात किंवा बाहेर कुठेही जाऊन तुम्हाला मद्यपान किंवा मांसाहार करायचा नाही. कारण घरामध्ये जर देवीची सेवा उपासना सुरू असेल तर या नियमाचं पालन करणं आवश्यक आहे. घरामध्ये असलेली तुमची पत्नी, करती स्त्री जर तुमच्या कुटुंबासाठी हे व्रत करत असेल आणि तुम्ही बाहेर जाऊन जर मांसाहार किंवा मद्यपान करत असाल तर व्रत करणाऱ्या व्यक्तीला त्या सेवेची पूर्ण फलश्रुती मिळत नाही. आणि जी स्त्री व्रत करते ती तुमच्यासाठीच हे व्रत करत आहे, जेणेकरून तुमच्या संपूर्ण कुटुंबावरती देवी आईचा आशीर्वाद राहील, तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल, भरभराट होईल, संकट विघ्न दूर होतील. म्हणून किमान 9 दिवस तरी तुम्हाला हे नियम पाळायचे आहेत. त्यानंतर तुमच्या घरामध्ये वादविवाद, भांडण, कलह तुम्हाला चुकूनही करायचे नाहीत. घर म्हटलं की भांड्याला भांडं हे लागतंच, पण नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये देवी आपल्या घरात आहे. त्यामुळे देवीची आराधना करत असताना या अतिशय महत्त्वाच्या नियमाचं पालन तुम्हाला करायचं आहे आणि विनाकारण घरामध्ये भांडण, तंटे, वादविवाद होणार नाहीत याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. व्रत करणाऱ्यांनी तर या नियमाचं पालन करायचंच आहे. याशिवाय घरातील लहान मुलं असतील, मोठ्या व्यक्ती असतील, यांनी देखील घरामध्ये या गोष्टी टाळायच्या आहेत.
नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते आणि उपासना केली जाते. ही उपासना कोणीही करू शकतं, स्त्री, पुरुष, मुली, मुलं, वयोवृद्ध, अगदी प्रत्येकाला देवीची सेवा उपासना करता येणार आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तनानी आणि मनाने तुम्हाला शुद्ध राहायचं आहे. तुम्हाला शक्य असेल तर या दिवसांमध्ये तुम्हाला जमिनीवरती झोपायचं आहे. याशिवाय तुम्हाला ब्रह्मचर्याचं देखील पालन करायचं आहे, कारण तुमचं मन विचलित होईल अशा कोणत्याही गोष्टी तुम्हाला या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये करायच्या नाहीत. आणि जर तुम्ही नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ करणार असाल तर ब्रह्मचर्याचं पालन करणं तुम्हाला आवश्यक आहे. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा एक तरी पाठ प्रत्येक घरामध्ये व्हावा, यामुळे देवी आईचं संरक्षण कवच तुमच्या कुटुंबाभोवती राहतं, कारण एक चेतनारूपी शक्ती या ग्रंथामध्ये देवीची सामावलेली आहे. त्यामुळे या ग्रंथाचं एकदा तरी पाठ तुम्हाला घरामध्ये करायचा आहे. बघा, असं म्हणतात की दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ जर तुम्ही घरामध्ये केलेत तर एक नवचंडी केल्या इतकं पुण्य तुम्हाला लाभतं. पण 14 पाठ करणं प्रत्येकाला शक्य नाही, त्यामुळे किमान एक पाठ तर तुम्ही नक्कीच करू शकता किंवा नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये रोज एक पाठ करून 9 पाठ तुम्ही करू शकता. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावेत, त्याचे नियम काय आहेत, त्यानंतर तुम्हाला या पाठाचं उद्यापन आणि हवन देखील करावं लागतं, तर हवन कशा प्रकारे करायचं आहे हे देखील मी एखाद्या सेपरेट व्हिडिओमध्ये शेअर करेल. त्यामुळे ही सेवा देखील तुम्हाला करायची आहे. बघा, बऱ्याच जणांच्या घरामध्ये काय होतं की नवरात्रीचे घट बसल्यानंतर, देवीची स्थापना केल्यानंतर त्यांचे देव देखील घटी बसलेले असतात. तुमच्याकडे जर पूर्वीपासूनच तशा प्रथा परंपरा असतील तर नक्कीच तुम्ही या प्रथेचं पालन करायचं आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये घटस्थापना केल्यानंतर फक्त देवीचे टाक जे आहेत ते हलवले जात नाहीत तर तुम्ही तेवढंच नियम पाळायचा आहे. रोजची नित्य देवपूजा तुम्ही करू शकता, कारण नवरात्रीमध्ये घटस्थापना केल्यानंतर आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या देवीचा टाक असेल किंवा मूर्ती असेल तो आपण घटस्थापनेमध्ये ठेवत असतो. तर मग घटामध्ये ठेवलेला देवीचा टाक रोज अभिषेक करायचा आहे का फक्त पहिल्या दिवशी करायचा आहे आणि शेवटच्या दिवशी करायचा आहे, नवरात्रीमध्ये देवघरातील देव हलवावे का, गणपतींची मूर्ती ही घटस्थापनेच्या वेळेस वापरावी का, अशा बऱ्याचशा कमेंट येतात. तर त्यावरचा एक सेपरेट व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल, जेणेकरून तुमच्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. त्यानंतर पहा, नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण घरामध्ये जर घटस्थापना केलेली असेल किंवा अखंड दिवा प्रज्वलित केलेला असेल तर अशा वेळेस घराला कुलूप लावून आपल्याला कुठेही जायचं नाही. पहा, आपण नवरात्रीमध्ये देवीच्या दर्शनासाठी घराबाहेर पडतो. अशा वेळेस बाहेर जात असताना आपल्या घरातली नित्य देवपूजा असेल किंवा घटाची पूजा असेल ती करायची आहे. दिव्यामध्ये पुरेसं तेल राहील, दिव्याला काजळी असेल तर ती काढून टाकली जाईल, दिवा सुस्थितीमध्ये आहे तर तो विझला नाही का हे बघूनच आपल्याला घराबाहेर जायचं आहे. आणि शहराची वेस जर तुम्ही ओलांडणार असाल तर संध्याकाळपूर्वी किंवा रात्रीच तुम्हाला घरी यायचं आहे.
हा नवरात्रीच्या 9 दिवसातला अतिशय महत्त्वाचा नियम आहे. देवीची घरामध्ये स्थापना घटाच्या स्वरूपात आपण केलेली आहे आणि आपण बाहेर फिरतोय, घरामध्ये दिवा प्रज्वलित आहे आणि आपण बाहेर गावी गेलो तर याला काहीच अर्थ उरणार नाही आणि तुम्हाला केलेल्या सेवेचं किंवा व्रताचं फळ देखील मिळणार नाही. त्यामुळे या नियमाचं तुम्हाला आवर्जून पालन करायचं आहे. नवरात्रीमध्ये जर तुम्हाला कुलदेवीचा टाक म्हणा किंवा मूर्ती जर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये नसेल आणि ती तुम्हाला आणायची असेल तर नक्कीच तुम्ही पहिल्या दिवशी आणायची आहे, तिची स्थापना तुम्ही देव्हाऱ्यामध्ये करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला जर देवघरामध्ये देवीच्या नावाने मंगल कलश स्थापित करायचा असेल तर तो देखील तुम्ही नवरात्रीमध्ये करू शकता. बघा, नवरात्रीमध्ये देवीचा मंगल कलश स्थापित केल्यानंतर तो तुम्हाला कायमस्वरूपी देव्हाऱ्यामध्ये ठेवायचा आहे. यामुळे देवीचं संरक्षण कवच तुमच्या घरामध्ये राहील. देवी तुमच्यावर येणारी सर्व संकट, विघ्न कलशाच्या स्वरूपामध्ये स्वतःवरती ओढवून घेते आणि तुमच्या कुटुंबाचं संरक्षण करते. तर हा मंगल कलश देव्हाऱ्यामध्ये कसा स्थापित करावा यावरचा एक डिटेल व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल, जेणेकरून जर तुमची इच्छा असेल की मंगल कलश हा देव्हाऱ्यामध्ये स्थापित करावा तर तो तुम्ही स्थापित करू शकाल, कारण प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये कुलदेवीच्या नावाने मंगल कलश हा असावा. घटस्थापनेच्या वेळेस आपण घरामध्ये जो कलश स्थापित करतो तो 9 दिवसांसाठी असतो, पण जो मंगल कलश कायमस्वरूपी देव्हाऱ्यामध्ये स्थापित केला जातो तो वर्षभरासाठी असतो. वर्षभरानंतर जर त्याला कोंब फुटलं किंवा त्याला तडा गेला तर तो बदलायचा असतो. तर असा हा मंगल कलश नक्कीच तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यामध्ये स्थापित करू शकता. बघा, नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपण देवीसाठी उपवास करत असतो. बरेच जण 9 दिवसांसाठी उपवास करतात. उपवास करत असताना काय खावं काय नाही हे मी तुम्हाला सांगितलं, पण तुमच्या तब्येतीला जर झेपत असेल तरच तुम्ही हे उपवास करायचे आहेत, अन्यथा तुम्ही पहिल्या दिवशीचा आणि अष्टमीचा उपवास करू शकता. किंवा तुम्ही जर 9 दिवस उपवास करणार असाल आणि मग अचानकपणे तुमची तब्येत बिघडली, बघा देव न करो असं कोणासोबत होईल, पण हे नैसर्गिक आहे, अशा घटना बऱ्याच जणांच्या बाबतीत घडतात. पण अशा वेळेस मग तुम्हाला तो उपवास सोडावा लागतो. मग काय करायचं तर पहा, तुमच्या तब्येतीपेक्षा काहीही महत्त्वाचं नाही. तुम्हाला गोळ्या औषधं घ्यावी लागत असतील तर तुम्ही तो उपवास सोडायचा आहे, कारण तुम्हाला त्यावेळेस या सगळ्या गोष्टी माफ आहेत. त्याच प्रकारे बाळंतीण स्त्रिया असतील त्यांना देखील उपवास करण्याची गरज नाही, कारण बाळाच्या तब्येतीपेक्षा काहीही महत्त्वाचं नाही. देवीची उपासना करण्यासाठी तुम्ही नामस्मरण करू शकता, त्यामुळे देखील देवी तुम्हाला या व्रताची संपूर्ण फलश्रुती देईल, देवी तुमच्यावरती प्रसन्न राहील. याशिवाय जर घरामध्ये एखादी गर्भवती स्त्री असेल आणि तिला डॉक्टरांनी उपवास करायला सांगितलेला नसेल तर त्या गर्भवती स्त्रीने देखील उपवास करायचा नाही. वयोवृद्ध आहे, ज्यांना डायबिटीज आहे, बीपीचा त्रास आहे, जेवण वेळेवर घ्यावं लागतं, अशा लोकांनी देखील उपवास करण्याची गरज नाही. याशिवाय नवरात्रीमध्ये देवीची सेवा उपासना करत असताना तुम्ही विवाहित स्त्रियांनी साडी नेसावी, जर मुली असतील तर मुलींनी देखील जीन्स टॉप असे ड्रेस टाळावेत, पंजाबी ड्रेस घालावेत. दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असताना डोक्यावरून पदर घ्यावा, मुलींनी ओढणी घ्यावी, पुरुषांनी देखील काही नियमांचं पालन करावं, ज्यामध्ये चामड्याच्या वस्तू वापरू नयेत, म्हणजे कमरेचा पट्टा असेल किंवा वॉलेट असेल तर ते दुर्गा सप्तशतीचं पाठ करत असताना जवळ ठेवू नये किंवा ते वापरू नये. बघा, ज्याप्रमाणे एखादी सवाष्ण स्त्री छान तयार झालेली असते, तिने गजरा लावलेला असतो, कपाळावरती ठसठशीत असं कुंकू असतं, तिला बघून जशी आपल्याला प्रसन्नता वाटते, आनंद वाटतो, तसंच आपण देखील नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये छान तयार व्हायचं आहे. नवरात्रीचे 9 रंग असतात, त्या रंगा म्हणजे त्या दिवशीच्या रंगाप्रमाणे तुम्हाला साडी नेसायची आहे, मुलींनी त्याच रंगाचे ड्रेस घालायचे आहेत. बघा, नवरात्रीमध्ये देवीच्या 9 विविध रूपांची आपण पूजा करत असतो आणि या विविध रूपांचा एक रंग ठरलेला आहे. त्या त्या रूपानुसार जर आपण त्या रंगाची साडी किंवा ड्रेस जर घातला तर नक्कीच ती चैतन्यमय शक्ती आपल्यामध्ये सुद्धा राहील आणि आपल्याला देखील त्या शक्तीचा लाभ होईल, त्या सेवेचं, उपासनेचं आपल्याला फळ लाभेल. बघा, त्यानंतरचा अतिशय महत्त्वाचा नियम, ज्यामध्ये तुम्हाला नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणालाही पैसे उधार द्यायचे नाहीत. देवीच्या 9 रूपांची पूजा करत असताना देवीचं एक रूप हे देवी लक्ष्मीचं देखील आहे आणि आपल्या घरात असलेली लक्ष्मी आपण दुसऱ्या कोणांना उधार देऊ नये. पण तुम्ही दानधर्म करू शकता, गरजू लोकांना अन्नदान करा, वस्त्रदान करा किंवा तुम्ही पैसे देखील दान करू शकता. दान करणं ही वेगळी गोष्ट आहे, पण आपल्या घरामध्ये असलेला पैसा, संपत्ती किंवा लक्ष्मी ही उधार देणं ही वेगळी गोष्ट आहे. आणि नवरात्रीमध्ये देवी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असते, त्यावेळेस या चुका आपल्याला करायच्या नाहीत. कोणाकडूनही आपण उसने पैसे घ्यायचे नाहीत आणि कोणालाही या 9 दिवसांमध्ये उसने तुम्हाला पैसे द्यायचे नाहीत. पण नवरात्रीमध्ये जर अचानकपणे एखादी विवाहित सवाष्ण स्त्री तुमच्या घरी आली किंवा कुमारिका मुलगी आली तर तुम्हाला तिला तसंच जाऊ द्यायचं नाही. कारण विवाहित स्त्री असेल किंवा कुमारिका मुलगी असेल, ती देवीचंच एक रूप समजलं जातं. यांच्यामध्ये देखील देवीची चैतन्यरूपी शक्ती असते, त्यामुळे तुम्हाला त्यांचा यथाशक्ती मान सन्मान करायचा आहे. बघा, अष्टमीच्या दिवशी देखील आपण विवाहित स्त्रियांची किंवा कुमारिका मुलीचं यथाशक्ती मान सन्मान करतो. देवीची ओटी तर भरतोच, पण एखाद्या सवाष्ण स्त्रीला देखील आपण घरी बोलवतो, तिची ओटी भरतो. कुमारिका मुलीचा देखील आपण मान सन्मान करत असतो. पण नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी जर कोणी तुमच्या घरी आलं तर त्याला तसंच पाठवायचं नाही. तुम्ही एखादं फळ देऊ शकता, दूध देऊ शकता, सवाष्ण स्त्रीची तुम्ही ओटी भरू शकता आणि कुमारिका मुलीला एखादी भेटवस्तू देऊ शकता. कारण नवरात्रीमध्ये देवी कोणत्या रूपात येऊन तुम्हाला भेटेल हे सांगता येत नाही, त्यामुळे त्या व्यक्तीला तुम्हाला तसंच पाठवायचं नाही, तर त्याचा यथाशक्ती तुम्हाला योग्य असा सन्मान करायचा आहे.
यासोबतच नवरात्रीमध्ये 9 दिवस स्त्रियांनी दिवसा झोपणे टाळावे. बघा, घरातील कर्ते पुरुष जे आहेत ते कामानिमित्त बाहेर असतात, त्यामुळे त्यांना झोपण्याचा प्रश्न येत नाही. पण आपण दुपारच्या वेळेस निवांत असलो की आपण थोडंसं झोपतो, पण ही चूक आपल्याला करायची नाही. आपल्याला देवीचं नामस्मरण, सेवा, उपासना करायची आहे. दुपारी झोपणं आपल्याला टाळायचं आहे. नवरात्रीचे 9 दिवस देवीची सेवा आराधना करत असताना अचानकपणे स्त्रियांचा मासिक धर्म आला, तर मासिक धर्म येणं ही नैसर्गिक क्रिया आहे. 9 दिवसामध्ये तो तुम्हाला येऊ शकतो. मग अशा वेळेस तुमची घरामध्ये जी सेवा सुरू आहे, जसं की तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित केलेला आहे, घटस्थापना केलेली आहे, मग तुम्हाला काय करायचंय? तर पहा, तुमच्या घरात जर इतर स्त्रिया असतील तर त्या ह्या सेवा करतील, जसं काही तुमच्या सासूबाई असतील किंवा जाऊ असेल. पण जर घरामध्ये तुम्ही दोघंच नवरा बायको आहात तर अशा वेळेस तुमच्या पतीकडून तुम्हाला देवीची सेवा करून घ्यायची आहे. कारण जो तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित केलेला आहे तो 9 दिवस सुरू राहील याची काळजी तर प्रत्येकाला घेणं गरजेचं आहे. त्यामुळे दिव्यामध्ये संपलेलं तेल असेल, दिव्याची वात किंवा काजळी आली असेल तर ती तुमच्या पतीला काढून टाकायला सांगायची आहे. घटाची रोज पंचोपचार पूजा करायला सांगावी. शक्य झालं तर तुम्ही देवघराजवळ जाऊ नका आणि जर घरामध्ये इतर सदस्य असतील तर तुम्ही या दिवसांमध्ये थोडंसं वेगळं बसू शकता. आणि जर शक्य नसेल तर 4 दिवसानंतर मग तुम्ही घरामध्ये थोडंसं गोमूत्र घ्यायचं आहे आणि शिंपडायचं आहे. त्यानंतर तुम्ही परत तुमची सेवा जी आहे ती सुरू ठेवू शकता. पण जर घटस्थापनेच्या आधी तुमच्या घरामध्ये सुतक पडलं, तुमच्या कुळातील एखाद्या व्यक्तीचं निधन झालं तर तुम्हाला घटस्थापना देखील करता येणार नाही आणि अखंड दिवा देखील प्रज्वलित करता येणार नाही. पण घटस्थापना केल्यानंतर या 9 दिवसामध्ये जर कोणाचं निधन झालं तुमच्या कुळामधील एखाद्या व्यक्तीचं, तर त्यानंतर मग तुम्हाला या घटाची सेवा किंवा अखंड दिव्याची सेवा जी आहे ती शेजाऱ्यांकडून किंवा एखाद्या ब्राह्मणाला बोलून करून घ्यावी लागते. जो दिवा आहे तो तुम्हाला सुरू ठेवावा लागतो. घटाची देखील रोज नित्यपूजा शेजाऱ्यांकडून करून घ्यावी लागते. त्याचबरोबर जर घरामध्ये तुमची बाळंतीण मुलगी आलेली असेल तर मग अशा वेळेस तुम्ही घटस्थापना करू शकता का? तर तुम्ही नक्कीच करू शकता. मुलगी लग्न झाल्यानंतर दुसऱ्या कुळामध्ये जाते, त्यामुळे बाळंतपणाचा जो विटाळा आहे तो तिच्या पुरताच असतो. आई, वडील, बहीण, वहिनी यांनी या विटाळाला पाळण्याची गरज नाही. त्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेले सणवार नित्य तुमच्या घरामध्ये व्हायलाच हवेत. तुमच्या बाळंतीण मुलीची वेगळी खोली असेल तर काही नियमांचं पालन 9 दिवस तुम्ही करू शकता, जेणेकरून हातबोट होणार नाही. आणि जर तुमच्या घरातील स्त्री बाळंतीण असेल, जसं की तुमची सून असेल किंवा जाऊ असेल, तर अशा वेळेस तुम्हाला इर्दी म्हणजेच 10 दिवस हे विटाळाचे पाळावे लागतात आणि या 10 दिवसांमध्ये तुम्हाला देवीची सेवा उपासना करता येत नाही, घटस्थापना देखील केली जात नाही. बघा, नवरात्रीमध्ये कुलदेवीच्या सेवे उपासनेसोबत कुलदेवीची ओटी देखील भरली जाते.
ही ओटी कशी भरावी यावरचा डिटेल व्हिडिओ मी लवकरच शेअर करेल. घरच्या घरी देवीची ओटी भरून देवीचे आशीर्वाद तुम्ही मिळवू शकता. याशिवाय तुमच्या घराच्या आसपास एखाद्या देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन देखील तुम्ही देवीची यथाशक्ती ओटी भरू शकता. पण जर घरामध्ये गर्भवती स्त्री असेल तर ती देवीची सेवा उपासना करू शकते. तब्येतीला झेपेल असे उपवास देखील तिला करता येतील. शक्य झालं तर उठता बसता म्हणजेच पहिला दिवस आणि शेवटचा दिवस म्हणजे अष्टमीच्या दिवशी तुम्ही उपवास करू शकता. पण तुम्हाला देवीची ओटी भरता येणार नाही, कारण देवाने तुमची आधीच ओटी भरलेली आहे. तर आधीच ओटी भरलेल्या स्त्रियांनी देवीची ओटी भरायची नसते. तर या नियमाचं पालन गर्भवती स्त्रियांनी करायचं आहे. घरामध्ये घटस्थापना केली असेल तर देवीच्या 9 विविध रूपांच्या 9 वेगवेगळ्या माळा देखील तुम्हाला रोज घालावे लागतात. नुसती घटस्थापना करून चालत नाही. देवीचे 9 दिवसाचे 9 नैवेद्य अर्पण करणं, सकाळ संध्याकाळ देवीची आरती करणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीच्या सेवे उपासनेसोबत स्वतःच्या मनावर तेवढाच संयम ठेवणं आवश्यक आहे. स्त्री असेल पुरुष असेल, नवरात्रीमध्ये तुम्ही कोणाशीही खोटं वागायचं नाही, खोटं कोणाशीही बोलायचं नाही. लहान थोरांचा अपमान तुम्हाला चुकूनही करायचा नाही, कारण असं केल्याने देखील या व्रताची फलश्रुती तुम्हाला मिळणार नाही. बघा, नवरात्रीमध्ये जर तुमच्या कुलदेवीच्या मूळस्थानी जाणं तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्कीच जाऊन दर्शन घेऊ शकता. पण आधी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही दर्शनाला जात असाल आणि ते देवीचं मूळ स्थान खूप जवळ आहे आणि रात्री तुम्ही तुमच्या घरी येऊ शकत असाल, अशाच वेळेस तुम्ही देवीच्या दर्शनासाठी जा. अन्यथा तुम्ही नवरात्रीनंतर देवीच्या मूळस्थानी जाऊन तिचा यथाशक्ती मान सन्मान करू शकता. पण देवीचे घट तुम्ही घरात बसवलेले आहे, देवीच्या नावाने दिवा प्रज्वलित केलेला आहे, पण तुम्हाला रात्री मुक्काम करावा लागत असेल तर ही चूक तुम्हाला करायची नाही, कारण घटस्थापना केल्यानंतर घराला कुलूप लावून तुम्हाला बाहेर जायचं नसतं, कुठेही थांबायचं नसतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्हाला पाळायचा आहे. ते पहा, जर तुमच्या घरामध्ये घटस्थापना झालेली असेल किंवा अखंड दिवा प्रज्वलित केलेला असेल तर तुम्ही पण दुसऱ्या कोणाच्या तरी घरी, शेजाऱ्यांच्या म्हणा किंवा तुमच्या नातेवाईकांच्या घरी सवाष्ण म्हणून तुम्हाला अष्टमीच्या किंवा नवमीच्या दिवशी जेवायला बोलवणं आलं असेल तर तुम्ही जाऊ शकता. पण जर तुम्ही घरामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ करत आहात तर अशा वेळेस तुम्हाला परान्न टाळायचं आहे. जेवढ्या दिवसांचा तुम्ही दुर्गा सप्तशतीच्या पाठाचा संकल्प केलेला आहे तेवढे दिवस तुम्हाला परान्न टाळायचं आहे. कारण असं केल्याने, ही चूक केल्याने तुम्ही केलेल्या सेवेचं फळ तुम्हाला मिळणार नाही. तुमचं जे पुण्य आहे ते त्या व्यक्तीला मिळेल ज्याच्या घरात तुम्ही अन्न घेतलेलं आहे. पण जर तुम्ही बाहेरगावी गेलाय, म्हणजे आता तुम्ही देवीच्या दर्शनासाठी गेलाय आणि मग तुम्हाला परान्न खाण्याची वेळ आलीच, उपवासाचे पदार्थ असतील किंवा फळ खाण्याची वेळ आलीच, तर अशा वेळेस तुम्ही स्वखर्चाने ते फळ असेल किंवा उपवासाचे पदार्थ घेऊन खाऊ शकता, हरकत नाही.
त्यानंतर तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये महिला असतील, मुली असतील, प्रत्येकाने हातामध्ये काचेच्या बांगड्या घालाव्यात आणि एक एक का होईना हिरव्या रंगाची बांगडी हातामध्ये ठेवावी. हिरवा रंग जो आहे तो सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. हिरवा रंग हा देवीच्या शक्तिरूपाचं एक प्रतीक आहे. त्यामुळे तुम्हाला हिरव्या रंगाची एक एक का होईना बांगडी हातामध्ये ठेवायची आहे. हात कधीही थोटा तुम्हाला नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये ठेवायचा नाही. यासोबतच नवरात्रीचे 9 दिवस उपवास करणाऱ्या व्यक्तीने अष्टमीपर्यंत उपवास करावेत. बऱ्याच ठिकाणी नवमीपर्यंत उपवास केले जातात. तुमच्याकडे जशी प्रथा परंपरा आहे त्याप्रमाणे तुम्हाला उपवास करायचे आहेत. आणि ज्या दिवशी उपवास सोडला जातो, नवमीच्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दिवशी देवीला तुम्हाला यथाशक्ती गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. याशिवाय तुमचं जे व्रत आहे ते पूर्ण होणार नाही, तुम्हाला व्रताची फलश्रुती मिळणार नाही. ज्या घरामध्ये घटस्थापना होत नाही किंवा अखंड दिवाही प्रज्वलित होत नाही, घरामध्ये देवीचा टाकही नाही, पण त्यांना सेवा करण्याची इच्छा आहे, अशा सर्वांनी देवघरासमोर बसून देवीची सेवा करायची आहे. देवीचा टाक हा नसेल तर मग तुम्ही एक सुपारी देवीच्या स्वरूपामध्ये स्थापित करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही त्या सुपारीसमोर देवीची सेवा उपासना करू शकता. देवीची आरती जरी केली मनोभावे तरी तुम्हाला या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळेल. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.